नमस्कार, life with surekhaमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण मी तुम्हाला सांगते. आत्ता मी माझ्या ह्या कपाटाला ना म्हणजे दोन्ही बाजूनी चिमटे लावून हे दाराचं तोरण काढून लावलेलं आहे. हे सतत माझ्या दाराला लावलेलं असतं आणि त्यामुळे दरवाजा एकदम भरगच्च असा दिसतो. आपण दरवाजाला अनेक प्रकारची तोरणं लावतो, मण्यांची, धाग्याची, लोकरीने विणलेली, धाग्याने विणलेली, पण हे पण काहीतरी वेगळं आहे आणि जवळून दाखवते, खूप सुंदर आहे. हे साहित्य मार्केटमध्ये मिळतं आणि आपण अशा पद्धतीने करू शकतो. छोटे मोठे छोटे मोठे असे ते धाग्यामध्ये ओवून असं करतो, तर ते दाराला लावलं तर खूप सुंदर दिसतं. तर तेच काम सध्या मी मध्यंतरी बंद ठेवलेले, पण आता चालू करणार आहे. तर इथे जमिनीवर मी तुम्हाला, घरातल्या लादीवर मी तुम्हाला इथे ओवून ठेवलेले दाखवते. असे छोटे मोठे लड्या आपण तयार करायच्या फुलं टाकून, किंवा आणखीन तुम्ही मोठा मोती टाकू शकता, तीन पदराचे तुम्ही लटकन टाकू शकता. आणि ही हल्ली हे तर खूप म्हणजे फास्ट चालू आहे मार्केटमध्ये. हे दरवाजाला लावायला किंवा सजावटीसाठी अशा माळाच्या माळा तयार करतात, तर हे पण आपण घरामध्ये तयार करू शकतो. तर हे आम्ही अशा माळा करून ठेवलेल्या आहेत. मला तसं तोरण बनवायचे आहेत, मला त्या ऑर्डर आहेत. आणि शिवाय सजावटीसाठी हे अशी लटकन पण आपण तयार करू शकतो. मी दाखवते तुम्हाला, ह्या माझ्या सगळ्या रेडी आहेत गणपतीच्या सजावटीला किंवा इतर सजावटीला किंवा कायमच्या घरामध्ये तुम्ही असं लावू शकता. हे माझे रेडी आहेत सगळे असे. ह्याच्यामध्ये कलर पण असतात, तो ऑरेंज कलर आहे, ह्याच्यामध्ये सगळे कलर मी पॅक करून ठेवलेले आहेत, पिवळा आहे. आणि हे असं साहित्य असतं. तर मी ह्याच्यामध्ये जास्त करून मण्यांचा, मोत्यांचा वापर करते. ह्या काड्या असतात, ही अशी पॉकेटाच्या पॉकेट आणलेले असतात. हे पूर्ण पॉकेट आहे इथे मोठ्याच्या मोठा. शिवाय हा जो ही पाकळी असते ना, ही पाकळीच्या वरचा भाग तो देखील आहे इथं, याच्यामध्ये कुठेतरी आहे. ह्या अशा अशा पाकळ्या त्या लावल्याशिवाय ह्या ज्या आपण मध्ये काड्या टाकतो ना त्या व्यवस्थित बसत नाही किंवा मोती देखील व्यवस्थित बसत नाही, म्हणून ह्या वापराव्याच लागतात. आणि हा सुई धागा, ह्या सुई धाग्याने हे सगळं काम आपण करतो. तर हे काम आता लवकरच चालू होणार आहे. आणि मी जो मध्यंतरी ज्वेलरीचा व्हिडिओ टाकला होता आणि तो व्हिडिओ पाहून मला भरपूर लोकांनी कमेंट केल्या. मी त्या व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे की घरात बसल्या बसल्या 5 ते 10 हजार तुम्ही महिन्याला कमवू शकता.
तर ते खरं आहे ताई, अजिबात त्याच्यातला एकही शब्द खोटा नाही. जर आपण मेहनतीने काम केलं घरातून वेळ काढून तर हे सगळं आपण करू शकतो. नाही नाही 10,000 पण 5,000 तर आपल्याला नक्कीच मिळतील. तर तो व्हिडिओ मी तुम्हाला टाकला होता आणि त्या व्हिडिओला ज्या पण कमेंट आल्यात, तर माझं हे काम नेरळला चालू असतं. नेरळ म्हणजे कर्जत तालुक्यामध्ये नेरळ हे गाव आहे, तिथे मी हे काम करते. आणि तुम्ही ज्यांनी पण मला कमेंट टाकलेल्या आहेत त्या कमेंट मला बॉम्बेमधून आलेल्या आहेत, नालासोपारा वगैरे. आणि एवढ्या लांबून तुम्ही येऊ पण शकणार नाही. शिवाय ह्या कामामध्ये जास्त इन्कम नसतो, अगदी कमी पैशामध्ये हे काम होत असतं. त्याच्यामुळे तुम्हाला येऊन जाऊन ते परवडणार नाही ताई. तुम्ही जर माझा व्हिडिओ पाहत असाल, माझ्याकडे नेहमीच काय काय कामं असतात. आता हे पहा, हे मी असे मण्यांचे हार केलेले आहेत. मी हे सगळं माझ्या डोकेलिटीने करत असते, मी स्वतः हे डिझाईन तयार करत असते. सुंदर असे हार तयार केलेले आहेत आणि हे फोटोला घातले ना फ्रेमला तर त्याच्यावर ते फोटो पण खूप छान दिसतो. तर अशा बऱ्याच म्हणजे माझ्या डोक्याने मी हे स्वतः तयार करते डिझाईन आणि घेऊन जातात. मला घरी देखील ऑर्डर असतात. सजावटीला हे खूपच सुंदर दिसतं आणि हे तोरण तर तुम्ही पहा खूपच छान. ह्याच्यामध्ये मोत्यांचं देखील तोरण आहे, पण सध्या ते माझ्याकडे नाही आहे. मी पुन्हा एखादा व्हिडिओ करून नक्कीच तो त्याच्यामध्ये टाकेल. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे सध्या ज्वेलरीचं काम बंद झालेलं आहे. माझ्या घरामध्ये माझ्या सुनेला लहान बाळ झालेलं आहे आणि त्या बाळाची सगळी देखरेख मलाच करावी लागते. त्याच्यामुळे जिथून मी माल उचलते तो माल मला वेळेत पोहोचवता नाही आला ना तर मग त्यांचा प्रॉब्लेम होतो. म्हणून मी सध्या ज्वेलरीचं काम बंद केलेलं आहे आणि हा माझा स्वतःचा घरगुती उद्योग आहे, तो माझा आता चालू होणार आहे. पण मी खूप लांब राहते आणि जवळपासच्या लोकांना हे काम परवडतं. त्याच्यामुळे हे थोडंसं मला तुमच्या कमेंटला उत्तर द्यायचं होतं म्हणून मी हे थोडंसं व्हिडिओ आज दाखवलेला आहे. तर हे सगळं साहित्य आता माझं इथं रेडी आहे आणि आणखीन करणारे, आणखीन माल आणणारे, जवळपासल्या म्हणजे जे जवळपास राहतात त्या लोकांना परवडण्यासारखं आहे. तर ह्याच मला तुमच्या कमेंटला उत्तर द्यायचं होतं म्हणून मी हा छोटासा व्हिडिओ केला. आणि माझ्याकडे सध्या पण भरपूर म्हणजे ही पॉकेटं रेडी आहेत. ती कसली ह्याची पॉकेटं आहेत, हे जे सजावटीसाठी लागतं ना, खूप सुंदर दिसतं हे. दाराला तुम्ही लावू शकता, मध्ये लावू शकता आणि अगदी खालून अशी फुलं असतात 3 प्रकारची, खूप सुंदर दिसतं. आणि हे सगळं बनवले ते ह्या साहित्याने बनवले. हे इथे जे ताटामध्ये साहित्य आहे ना त्याच साहित्याने बनवलेलं आहे. तर ह्याच्यासाठी हा मी आज छोटासा व्हिडिओ केला. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. अगदी म्हणजे खूप दिवसापासून मी म्हटलं व्हिडिओ करेन, व्हिडिओ करेन, पण घरामध्ये कामाच्या व्यापातून हे काही जमत नव्हतं. म्हणून आज खास तुमच्या प्रश्नांचं उत्तर देण्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. तर शेवटी धन्यवाद.